Santosh Magar Official या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. शिक्षक भरती व शैक्षणिक घडामोडी संदर्भातल्या महत्त्वाच्या अपडेट्स आपण या चॅनलला पाहतो. गेल्या अनेक दिवसापासून शिक्षण सेवकांची जी याचिका आहे ती याचिका टाकण्यासाठी आपण वेगवेगळ्या माध्यमातून त्या ठिकाणी प्रयत्न करत होतो आणि आता ही याचिका लवकरच कोल्हापूरच्या हायकोर्टामध्ये जे खंडपीठ आहे त्या ठिकाणी पडत आहे. आणि ह्या याचिकेमध्ये जे काही मुद्दे त्या ठिकाणी मांडलेले आहेत ते मुद्दे नेमके कुठले आहेत आणि कुठल्या बेसिसवर आपण ती याचिका त्या ठिकाणी लढणार आहोत, त्याचे जे पॉईंट्स आहेत किंवा जे मागण्या आहेत त्या मागण्या या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला सांगणार आहे. आणि जवळजवळ ड्राफ्ट हा पूर्ण झालेला आहे, परंतु या व्यतिरिक्त जर मी जे ड्राफ्टमध्ये मुद्दे मांडेल त्यामध्ये जर तुम्हाला असं काही वाटलं की यामध्ये आणखी काही गोष्टी आपण इन्क्लूड करू शकतो किंवा काही संदर्भ शिक्षण सेवकांची रद्द करण्यासाठी जी याचिका आहे ती याचिकेमध्ये काही संदर्भ आपण असे देऊ शकतो की त्या याचिकेला आणखीन मदत होईल, काही पुरावे असे देऊ शकतो. कोणाकडे जर असं असेल तर त्याने आमच्याशी संपर्क करावा किंवा कमेंट बॉक्समध्ये त्यांनी त्याचा नंबर ड्रॉपआउट करावा, जेणेकरून त्याच्याशी संपर्क करून किंवा त्याचं काही म्हणणं असेल ते म्हणणं आपण त्या ठिकाणी ऐकून घेऊ, जेणेकरून त्यामध्ये काही गोष्टी आम्हाला ॲड करता येतील. आता जे काही ड्राफ्टमधले मुद्दे आहेत ते मुद्दे आपण त्या ठिकाणी जेव्हा मांडतोय ते काही मुद्दे आहेत, 2-3 मुद्दे आहेत, त्या मुद्द्यावरती आपण ती याचिका त्या ठिकाणी कोल्हापूर खंडपीठामध्ये दाखल करतोय. त्यामध्ये पहिला मुद्दा असा आहे की सर्व जिल्हा परिषद कर्मचारी व इतर शासकीय कर्मचाऱ्यांना जसे बेसिक पे स्केलवर ऑर्डर मिळतात तसेच शिक्षण सेवकांनाही बेसिक पे देण्यात यावा. तुम्ही पाहिलं असेल की जे नवीन म्हणजे जिल्हा परिषदला नवीन नियुक्त होतात, ज्यामध्ये गट क असेल, ड असेल, म्हणजे चतुर्थ कर्मचारी जरी असेल, क्लर्क असेल, शिपाई असेल, त्यांची जरी नियुक्ती झाली तर त्यांची नियुक्ती होताना त्यांना कुठलंही म्हणजे त्यांचा जरी प्रोबेशनरी पिरियड असला तरी त्यांना बेसिक वेतन दिलं जातं, बेसिक पे दिला जातो. परंतु शिक्षण सेवकांना हे मानधन दिलं जातं, म्हणजे जे 16,000 रुपये मानधन आहे त्या मानधनामध्ये आपला प्रोफेशनल टॅक्स जो आहे 201 रुपये, 200 आणि स्टॅम्प ड्युटी 1 रुपये, असं 201 रुपये मायनस होतात. पण जे जिल्हा परिषदच्या अंतर्गत काही कर्मचारी त्यामध्ये लागतात, तर अशा बरेच कर्मचारी हे बेसिक पे, त्यांना बेसिक पे दिला जातो, जो त्यांचा 2300 असेल, 1900 असेल, 2400 असेल, जो काही त्यांचा बेसिक पे, तो बेसिक पे त्यांना मिळतो. परंतु शिक्षकांना बेसिक पे त्या ठिकाणी दिला जात नाही.
आणि त्या बेसिसवरती आपण तीसुद्धा मागणी त्या ठिकाणी करतो आहे की इतर जिल्हा परिषद कर्मचाऱ्यांसारखं बेसिक स्केल पेवरती बेसिक पे स्केल जो आहे तो शिक्षकांना, शिक्षणसेवकांना त्या ठिकाणी लागू करावा. त्यानंतर दुसरा मुद्दा आपण त्या ठिकाणी दिलेला आहे की जॉईनिंगच्या पहिल्या दिवसापासून वेतनातला फरक देण्यात यावा. म्हणजे आपण पहिल्या दिवशी त्या ठिकाणी जॉईन झालो आणि त्यानंतर जे 3 वर्ष आपण शिक्षणसेवक म्हणून आपण त्या ठिकाणी काम करतो, तर 3 वर्ष आपल्याला मानधन त्या ठिकाणी दिल्या जाते, परंतु 3 वर्ष संपल्यानंतर जो वेतनातला फरक आहे एक दिवसापासूनचा, तो वेतनातला फरक त्या ठिकाणी शिक्षणसेवकांना देण्यात यावा, हा त्या ठिकाणचा दुसरा मुद्दा आपण घेतलेला आहे किंवा टाकलेला आहे. त्यानंतर इतर काही मुद्दे आहेत ज्यावरती फोकस केलेला आहे. पहिला मुद्दा त्यामध्ये आहे की मेडिकलची सुविधा. आता सर्वांना माहिती आहे की जवळपास मागच्या एका वर्षापासून एक 10 ते 15 शिक्षणसेवक अचानकपणे मृत्यू पावलेले आहेत, ज्यामध्ये ॲक्सिडेंटल असेल किंवा काही उपचारादरम्यानचं असेल, शाळेत जाताना असेल, तर असे अनेक त्या ठिकाणचे ॲक्सिडेंटल जे काही मृत्यू झालेले आहेत शिक्षणसेवकांचे, तर त्यांना कुठलीही मेडिकल सुविधा उपलब्ध नसल्याकारणाने त्यांना एकही रुपया शासनाकडनं, जिल्हा परिषदेकडनं त्या ठिकाणी मिळालेला नाही आहे. त्यामुळं जर आपण शासनाच्या कुठली योजना असू द्या, म्हणजे जर आपण एखादी शासनाची तुम्ही एक जर मुद्दा जर बघितला, खूप क्षुल्लक मुद्दा आहे, विषय आहे, म्हणजे जर तुम्ही ट्रेननं प्रवास करत असाल तर तुम्हाला 1 रुपया 2 रुपये त्यामध्ये तुमचं इन्शुरन्स जे आहे ते तुम्हाला तुमचं इन्शुरन्स त्या ठिकाणी कटतं. बघा तुम्ही एकदा ज्यावेळेस आपण तिकीट वगैरे करतो त्यावेळेस त्याच्यामध्ये येतं आहे किंवा तुम्हाला एक मेसेज येतो की एखाद्या इन्शुरन्सकडनं तुम्हाला 1 रुपया 2 रुपयाचा इन्शुरन्सचा कटतो. त्यानंतर आपण खाजगी वाहनांनासुद्धा जात असो, ट्रॅव्हलचं बुकिंग जरी करत असो तर त्यामध्ये सुद्धा दिलेलं असतं की इन्शुरन्स, ॲड इन्शुरन्स, म्हणजे त्या ठिकाणी ती सुविधा उपलब्ध करून दिल्या जाते. जरी तो खाजगीमध्ये खाजगी बसनं प्रवास करत असेल तर, म्हणजे शासनाचे कुठलेही जर हे असेल प्रवास जरी करत असो तर आपण इन्शुरन्स त्या ठिकाणी असतो, विमान असू द्या तर इन्शुरन्स त्या ठिकाणी दिला जातो. म्हणजे प्रवास करत असताना सुद्धा इन्शुरन्स त्या ठिकाणी दिला जातो. परंतु 3 वर्ष शिक्षणसेवक म्हणून शासनाच्या या म्हणजे जे 3 वर्ष आपण सेवा देतोय त्या सेवा देत असताना 1 रुपयासुद्धा आपल्याला इन्शुरन्स कुठलाही मिळत नाही. डेथ इन्शुरन्स असेल, त्या ॲक्सिडेंटल जे काही म्हणजे हातपाय अधू होणं किंवा काहीतरी ॲक्सिडेंटलमध्ये जखम होणं, अशा कुठल्याही किंवा एखादा आजार होणं, तर मेल्यानंतरही मिळत नाही आणि आजारपणामध्ये किंवा ॲक्सिडेंटली एखाद्याचा ॲक्सिडेंट झाला असेल तर त्यामध्ये सुद्धा मिळत नाही, हेल्थ विमासुद्धा मिळत नाही. त्यामुळं ही सुविधा अत्यंत महत्त्वाची आहे आणि मेडिकल आपल्याला मिळणं गरजेचं आहे. कारण एखादा उमेदवार, असे अनेक शिक्षक आहेत ज्यामध्ये 10-15 शिक्षक जे मृत्यू पडले त्यामध्ये काही शिक्षक असे होते की ते शाळेत जात असताना त्यांचा ॲक्सिडेंटल मृत्यू झालेला आहे. त्यामुळं सेवा देत असताना हा मृत्यू त्या ठिकाणी झालेला आहे. त्यामुळं मेडिकल सुविधा हे सर्वात महत्त्वाचं आहे. मेडिकल सुविधा त्या ठिकाणी मिळणं गरजेचं आहे, ॲक्सिडेंटल असू द्या, डेथ असू द्या. तर ही सगळ्यात महत्त्वाचा विषय आहे, तो त्या ठिकाणी 100% मिळायलाच पाहिजे, म्हणजे यामध्ये कुठलीही दुमत नाही. त्यानंतर आहे मेडिकल रजा हक्क. आपल्याला फक्त 12 किरकोळ रजा त्या ठिकाणी मिळतात, परंतु इतर रजा ज्या असतील त्या रजा आपल्याला त्या ठिकाणी मिळत नाहीत. त्यामुळं किमान जे 3 वर्षातल्या इतर रजा आहेत, म्हणजे जे इतर शिक्षकांना मिळतात, किमान प्रोबेशनरी पिरियड संपल्यानंतर त्या 3 वर्षातल्या ज्या आपल्या सुट्ट्या आहेत त्या त्या ठिकाणी ॲड करून देण्यात याव्यात. खरं तर आपण ती चालूमध्येच मागणी केली की चालूमध्येच त्या रजा आपल्याला मिळायला हव्यात, ज्या सिक लीव असतील, त्यानंतर किरकोळ रजा तर आपल्याला मिळतात, इतर काही रजा असतील त्या रजा त्या ठिकाणी मिळाव्यात. परंतु जर त्यांनी दिल्या नाही तर किमान 3 वर्षानंतर या बाकीच्या जेवढ्या रजा आपल्या पेंडिंग आहेत त्या रजा त्या ठिकाणी ॲड कराव्यात. त्यानंतर 3 वर्षानंतर जे इन्क्रीमेंट आहे आपलं, बघा 3 वर्ष झाल्यानंतर आपल्याला इन्क्रीमेंट कधी लागू होतो की 3 वर्ष झाल्यानंतर ज्यावेळेस स्थायित्व मिळतं त्यानंतर दरवर्षी आपल्याला इन्क्रीमेंट लागू होतं. परंतु हे जे इन्क्रीमेंट लागू करत असताना जे 3 वर्षाचे मागचे जे शिक्षण सेवकांना आपण काढलेलं आहे त्या 3 वर्षाचे इन्क्रीमेंट आपलं जातं आणि ते 3 वर्षाचं इन्क्रीमेंट त्यामध्ये ॲड व्हावं, कारण पेमेंट मिळत असताना ते 3 इन्क्रीमेंट त्या ठिकाणी ॲड व्हावेत, कारण प्रोबेशनरी पिरियड आपण सक्सेसफुली त्या ठिकाणी केलेला आहे आणि केल्यानंतर जे मागचं आपल्याला राहिलेलं जे इन्क्रीमेंट आहे 3 वर्षाचा तो त्या ठिकाणी ॲड व्हावं, ही एक त्या ठिकाणी मागणी केलेली आहे. विशेष म्हणजे जर एखादा टप्पा अनुदानावरती असेल तर त्याचं इन्क्रीमेंट लागू होतं, म्हणजे 20% असेल, 20%, 40% असेल त्याला इन्क्रीमेंट मिळतं, परंतु शिक्षण सेवकांना हे इन्क्रीमेंट मिळत नाही. त्यामुळं 3 इन्क्रीमेंटचा लॉस त्या ठिकाणी आपला होतो आणि म्हणून हे 3 इन्क्रीमेंट जे आहेत ते शिक्षण सेवक संपल्यानंतर हे 3 इन्क्रीमेंट एकदाच आपल्याला स्थायित्व मिळताना त्या ठिकाणी मिळायला हवं, ही एक मागणी आपण त्या ठिकाणी केली आहे. त्यानंतर कायदेशीर मांडणीमध्ये काही मुद्दे आपण समाविष्ट केले, ज्यामध्ये समान काम समान वेतन या संदर्भातले जे सर्वोच्च न्यायालयाचे विविध निकाल आहेत, निर्णय आहेत, ते निर्णय त्या ठिकाणी आपण संदर्भ म्हणून जोडले. त्यानंतर गुजरात उच्च न्यायालयाचा निर्णय जो आहे आलेला, तो निर्णय त्या ठिकाणी आपण घेतलेला आहे. त्यानंतर भारतीय राज्यघटनेतील कलम जे 14, 16, 21, 23, 226 याचे उल्लंघन त्या ठिकाणी होतं आहे असं आपण त्या ठिकाणी त्या याचिकेमध्ये मांडलेले आहे. त्यानंतर विविध न्यायिक आधार व न्यायनिर्णयाचे संदर्भ म्हणजे न्यायालयाचे संदर्भ जे असतील किंवा काही GR असतील ते आपण त्या ठिकाणी जोडलेले आहेत. या व्यतिरिक्त जर कोणाला काही मुद्दे असतील किंवा काही म्हणायचं असेल तर ते मुद्दे उद्या 12 वाजेपर्यंत त्या ठिकाणी कमेंट बॉक्समध्ये टाकावे किंवा मला संपर्क त्या ठिकाणी करावा. ते मुद्दे आपण ॲड करण्याचा जर न्यायिक असतील आणि जर त्यामध्ये काही संदर्भ व्यवस्थित जुळत असतील किंवा काही संदर्भ शिक्षण सेवकांच्या बाबतीमध्ये असतील तर त्याने नक्कीच संपर्क करावा. त्यानंतर विविध राज्यांचे जे काही संदर्भ आहेत किंवा जे तिथे शिक्षणसेवक किती वर्षाचा आहे, त्यांना मानधन किती मिळतं या संदर्भातले सुद्धा GR असतील तर ते GRसुद्धा त्या ठिकाणी पाठवावेत, जेणेकरून ते GR आपल्याला त्या ठिकाणी जोडता येतील. निश्चितपणे अजून काही तुम्हाला मुद्दे सुचले तर कमेंट बॉक्समध्ये सांगा किंवा माझ्याशी संपर्क करा. 2-3 दिवसामध्ये ही याचिका मंगळवारपर्यंत याचिका, मंगळवार बुधवारपर्यंत याचिका 100% त्या ठिकाणी दाखल होईल एवढं निश्चितपणे त्या ठिकाणी सांगतो. काही जिल्हा परिषदचे शिक्षक असतील त्यांना जर वाटत असेल शिक्षण सेवकांना आम्हाला या याचिकेमध्ये नाव द्यायचं तर अशांनी त्या ठिकाणी ते नाव देऊ शकतात. अधिक माहितीसाठी तुम्ही माझ्याशी संपर्क करू शकता. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शिक्षण सेवकांच्या ग्रुपमध्ये जाऊ द्या, जेणेकरून त्यांना हे माहिती होईल आणि ते या चळवळीमध्ये त्या ठिकाणी जुळतील. तसेच मी एक टेलिग्रामची लिंकसुद्धा त्या ठिकाणी टाकेल, त्या लिंकला जॉईन व्हा, जेणेकरून पुढचे जे अपडेट्स आहेत तुम्हाला याचिकेचे ते अपडेट्ससुद्धा या ठिकाणी त्या चॅनलच्या माध्यमातून मिळतील. धन्यवाद.